हॅलो, नमस्कार. Smita किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला लापशी करून दाखवणार आहे. मो लापशी जास्त आहे थोडी, त्याचं प्रमाण मी इथे तुम्हाला दाखवते. आता इथे हा भाजून झाला आहे. सारखा ढवळत राहिला की कुकरचा ज जाड बुडाचा कुकर घेतला आहे मी, त्याच्यामुळे खाली चिकटण्याची भीती नाही. चांगला परतून परतून घ्यायचा, म्हणजे एकसारखा भाजला जातो. अजून एक याला पाच ते सात मिनटं चांगला भाजून घेते. हे पाणी गरम हे पाणी मी इथे गरम करून घेतलेलं. आणि साधारण ह्या ज्या वाटीने मी रवा घेतला, जाड लापसी रवा, ते पंधरा वाट्या मी पाणी घेऊन इथे गरम करून उकळून घेतलं. आता मी याच्यात ते पाणी ओतून घेते. लापसी रवा जाड असतो, त्याच्यामुळे तो चांगला शिजला गेला पाहिजे. आता मी ते आधी कुकरचं झाकण लावून घेणार आणि दोन शिट्या चांगल्या काढून घेणार आहे. तर मी ते ढवळून घेतलं आहे आणि एक कच्ची चण्याची डाळ आहे, ह्याच्यामध्ये मी काजू मनुका घेतले, ते मी साधारण हे एक वाटी मोठी आहे ते घालून घेणार आहे.
आणि आता ह्यातलं पाणी थोडं सुकलं आहे, तर मी थोडं मग पाणी आता ह्याच्यात वापरणार आहे. इथे मी पुन्हा पाणी गरम करायला ठेवलं आहे थोडं, ह्याच्यामध्ये कमी झालं पाणी म्हणून मी आता जास्त थोडं पाणी वाढवून कुकर पूर्णपणे बंद करून दोन शिट्या घेते. आता चांगलं ढवळून घेतलं तर मला हे सुकं सुकं मिश्रण वाटलं, तर हे शिजण्यासाठी मी परत पाणी घालणार आहे. आता हे पाणी घातल्याबरोबर एवढं पातळ झालं. आता मी साधारण एकच शिटी करून घेते, म्हणजे खाली बुडायला लागणार नाही. हे लापशीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मला त्याचं असं करावं लागतं आहे. मी हे प्रमाणबद्ध घेऊन मी तुम्हाला लापशी तयार करून दाखवणार आहे. तर आता हे साधारण एक शिटी काढून घेते, एक ते दोन शिट्या काढून घेते ह्याच्यामध्ये, नंतर तुम्हाला दाखवते. आता इथे मी एक शिटी घेऊन कुकर साधारण थंड झाला आहे. ते चण्याची डाळ पण शिजली आहे थोडीशी. तर हा मी गूळ ह्याच्यात ॲड करणार आहे. इथे मी तीन वाट्या गूळ ॲड केला आहे आणि एवढा हा शिल्लक आहे. साधारण साडेतीन वाट्या, पाऊन पावणे चार वाट्या मी गूळ याच्यामध्ये ॲड केला आहे. पाच वाट्या लापशीला चार वाट्या गूळ घातला आहे मी. तर चवीप्रमाणे हा बरोबर मला वाटतो, कारण कोणाला गोड जास्त लागतं, कोणाला कमी लागते, म्हणून इथे मी चार वाट्या गूळ ॲड केला आहे. हा गूळ पण मी बारीक करून घेतला इथे, मला कमी वाटतो थोडा, म्हणून पूर्णपणे गूळ घालून घेतला. एक गूळ, एक किलो गूळ होता. आता याला चांगला कड यायला ठेवते आणि ह्याच्यात मी आता दूध ॲड करणार आहे. हे खोबरं घालते. एक लिटर दूध गरम करून घेतलं आहे, ते मी ह्याच्यात वापरणार आहे. इथे मी पाट्यावर सुंठ घेतली आहे, ती बारीक करून घेते.
सगळे फणी कुठे आहेत?